नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की जे वेंडर सिलेक्शन आहे त्या संदर्भात खूप महत्त्वाचा विषय आहे आणि महत्त्वाची अपडेट आहे आणि शेतकरी बांधवांसाठी एक खूप महत्त्वाचा अपडेट आहे, तर ते आपण जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर पेमेंट केलं असेल आणि तुम्हाला जर वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलं असेल तर तुम्ही लवकरात लवकर ते वेंडर सिलेक्शन करून घ्या. कारण की जर तुम्ही दुसऱ्या वेंडरची जर कंपनीची जर वाट बघत असाल तर तुम्हाला जे लिस्टमध्ये जी चांगली कंपनी आहे ती सध्या तुमच्या हातातून जाईल. कारण की प्रत्येक कंपनीला स्टॉक हा एक मर्यादित स्टॉक दिलेला आहे आणि तो मर्यादित स्टॉक संपल्यानंतर तुमची जे लिस्टमधलं चांगल्या कंपनीचं नाव आहे ते सध्या तुमचं कमी होऊन जाईल, जेणेकरून तुम्हाला अडचण येऊ शकते. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर पेमेंट केलं असेल आणि पेमेंट केल्यानंतर जर तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलं असेल तर तुम्ही तुमच्या लिस्टमधली चांगली कंपनी बघून तुम्ही ते वेंडर सिलेक्शन करून घ्या, नाहीतर तुम्ही अडचणीत येऊ शकता. कारण प्रत्येक कंपनीला काही जे शेतकऱ्यांचा जे स्टॉक आहे म्हणजेच जे अर्जाचा स्टॉक आहे तर ते तेवढाच दिलेला आहे आणि ते जर स्टॉक संपला तर ती कंपनी त्याच्यामधून लिस्टमधून कमी होते. कारण की प्रत्येक कंपनीला काही मर्यादित जागा दिलेल्या आहेत, मर्यादित अर्ज दिलेले आहेत आणि जर तुम्ही ते सिलेक्शन केलं नाही तर तुमच्या हातातून ते ज्या लिस्टमधली चांगलीसुद्धा कंपनी जाऊ शकते. कारण जे जुन्या कंपन्या, समजा तुम्ही म्हणताय शक्ती आहे, जुन्ना आहे, तर या कंपनीचा स्टॉक संपलेला आहे, त्यामुळे ज्या दुसऱ्या कंपन्या आहेत त्यांना ते काम दिलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, जी कंपनी तुमच्या लिस्टमध्ये आहे त्या कंपनीचा जे चांगला रिव्ह्यू आहे तो चांगला कंपनीचा रिव्ह्यू बघून तुम्ही ती सिलेक्ट करा, नाहीतर तुमच्या हातातून ती सुद्धा कंपनी जाईल. ठीक आहे. आणि पेमेंट झाल्यापासून जे वेंडर सिलेक्शन आहे तो किती दिवसात येतं ते आपण जाणून घेऊया. तर सहजासहजी जे 8 दिवसामध्ये सिलेक्शन ते ऑप्शन येत होतं, पण आता सध्या जे अर्जाचा स्टॉक आहे तो खूप वाढलेला आहे, त्यामुळे आता जे 8 दिवसाचं अंतर आहे ते सध्या थोडंसं वाढलेलं आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना काळजी करू नका, तुम्हाला सध्या वेंडर सिलेक्शन येईल. पण वेंडर सिलेक्शन आल्या आल्या तुम्हाला त्या लिस्टमध्ये जेवढे नावं आहेत त्याच नावामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचे, कारण त्याच्यावरती दुसरं कुठलंही ॲड होणार नाही. आणि ॲड जर तुम्ही त्याच्यातलं सिलेक्ट केलं नाही तर तुम्ही जर जुन्या जे पंप आहेत, जी कंपन्या आहेत त्यांचं जर तुम्ही वाट बघत बसलात तर तुमच्या ज्या लिस्टमध्ये जे चांगली कंपनी तिचा स्टॉक जर संपला तर तुम्हाला जे त्याच्यातली जी चांगली कंपनी नाही तीच सिलेक्ट करून तुम्हाला तो अर्ज तुमचा जो वेंडर सिलेक्शन आहे ते करावं लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला पुन्हा अडचणी येऊ शकतात. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही तुमची कोणची कंपनी आहे, तुम्हाला किती कंपनी आहेत ते पण कमेंटमध्ये टाका, जेणेकरून आपल्या चॅनलवरती जे ऑडियन्स म्हणजे जे लोक बघणार आहेत, जे शेतकरी बांधव बघणार आहेत, त्याच्यामधली चांगली कंपनी कोणची ते तुम्हाला तिथे कळून जाईल. तुमच्या त्या कमेंटला लाईक भेटतील, चांगली कंपनी आहे का नाही. आपण सध्या कारण प्रत्येक कंपन्या नवीन नवीन येत आहेत, त्यामुळे कुठली कंपनी चांगली आणि कुठली कंपनी चांगली नाही ते पण आपल्याला जाणून घेण्यासाठी अवघड होत आहे. त्यामुळे तुम्ही कोणती कंपनी निवडणार आहेत ते पण कमेंटमध्ये सांगा, कारण जे बघणारे लोक ती त्या कमेंटला तुम्हाला सांगतील की सर ही कंपनी चांगली नाही. कारण तुम्हाला वेंडर सिलेक्शन आल्याला तुम्ही पहिल्या दिवशी ते कमेंटमध्ये टाका की मला एवढ्या 5 लिस्ट आलेल्या आहेत आणि त्या 5 लिस्टमधली कंपनी कोणती चांगली आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला यामुळे तुमचा जे अर्ज ते वेंडर सिलेक्शन करण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच जाणून घेण्याचा प्रयत्न केला की 2 दिवसात अर्ज भरा, नाहीतर जी चांगली म्हणजे जे 2 दिवसात आहे ते वेंडर सिलेक्शन करा, नाहीतर तुम्हाला एखादी कुठली तरी कंपनी निवडून तुम्हाला ते अर्ज ते वेंडर सिलेक्शन हे करावं लागेल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.